नमस्कार मंडळी, तर आज आपण मेथीच्या भाजीचा एक आगळा वेगळा पदार्थ बघणार आहोत. या अगोदर असा पदार्थ तुम्ही कधीही बनवला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल. चव इतकी जबरदस्त की एकदा बनवला की नेहमीच बनवाल. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथं मी एक जुडी मेथी घेतली आहे आणि मेथी निवडून घेतली आहे. निवडत असताना मी मेथीची फक्त पानं पानं घेतलेली आहेत. हे बघा, देठ आपल्याला अजिबात घ्यायची नाहीये. त्यानंतर ही मेथी मी स्वच्छ धुवून घेतली आहे. आपण आता ही मेथी चिरून घेऊया. तर ही मेथी आपल्याला खूप बारीक चिरायची नाहीये, तर मोठी मोठी चिरून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने. तर इथे आपली मेथी अशी मोठी मोठी चिरून झाली की थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक मोठं भांडं घेतलंय. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचंय. त्यानंतर यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय आणि याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. आता तुम्हाला पिठलं किती घट्ट, पातळ किंवा सुकं करायचंय त्यानुसार यामध्ये आपल्याला पाणी घालायचंय. तर हे पिठलं मी थोडंसं सरसरीत करणार आहे, त्यासाठी एक वाटी बेसन पिठासाठी 3 वाट्या पाणी यामध्ये मी घालतीये. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एकही गुठळी ठेवायची नाहीये, सगळ्या गुठळ्या छान अशा मोडून घ्यायच्या.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पिठाचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. यामध्ये एकही गुठळी राहिली नाहीये, सगळ्या गुठळ्या मी मोडून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. नंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. त्यानंतर एक बारीक चिरलेला कांदा यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर 1 चमचा लसूण घातलेल्या हिरव्या मिरचीचा ठेचा यामध्ये घालायचा आहे. आता हा कांदा आपल्याला छान असा मौसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपली मिरची देखील छान अशी परतून झालेली आहे आणि कांदा देखील मौसूद परतून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा लाल तिखट घालायचं आहे. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालं की यामध्ये आपल्याला चिरलेली मेथी घालायची आहे. त्यानंतर ही मेथी आपल्याला 2 मिनिटं छान अशी परतून घ्यायची आहे. 2 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकताय आपली ही मेथी परतून छान अशी मौसूद झालेली आहे. हे बघा. आता यामध्ये आपल्याला तयार केलेलं बेसन पिठाचं मिश्रण घालायचं आहे. बेसन पिठाचं मिश्रण घालत असताना गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे आणि मगच यामध्ये आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. त्यानंतर याला पटापट छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला गुठळ्या होऊ द्यायच्या नाहीये. तर इथे तुम्ही बघू शकताय आपलं हे बेसन पीठ छान असं मिक्स करून झालेलं आहे. हे बघा, यामध्ये अजिबात गुठळी झालेली नाहीये. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचंय आणि याला 3 ते 4 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचंय. 1 ते 2 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये आणि हे पिठलं तळापासून छान असं हलवून घेतेय, म्हणजे आपलं हे पिठलं खाली लागणार नाही. पिठलं आपलं छान असं हलवून झालं की पुन्हा यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि याला 2 ते 3 मिनिटं छान असं वाफवून घ्यायचंय. 2 ते 3 मिनिटांनंतर यावरचं मी पुन्हा झाकण काढतीये. त्यानंतर यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं हे चटपटीत असं मेथीचं पिठलं बनून तयार झालेलं आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता हे पिठलं काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.